जय जय रघुवीर समर्थ. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकाच्या या सिरीजमध्ये आपण आज 15व्या श्लोकावर येऊन पोहोचलेलो आहोत. आणि समर्थ रामदास स्वामी आपल्याच मनाशी आपल्याला संवाद करायला सांगतायत, आपल्याला प्रेरित करतायत आणि आपला आपल्या मनाशी हा संवाद साधत असताना हळूहळू एक एक सत्य कशा पद्धतीने सामोरं जायचं, साधना आणि साधनेसाठी उपयुक्त स्वतःला कसं करायचं आणि त्या श्रवण, मनन, चिंतन आणि निदध्यासनेच्या मार्गावर चालत असताना हळूहळू मनामध्ये प्रेम, करुणा, अनुकंपा आणि भक्ती याचा अंतर्भाव कसा करायचा हे छानपैकी कळवळून मनपूर्वक आपण खऱ्या अर्थाने आत्मसात करावं हे समर्थांचं आपल्याला सांगणं आहे. समर्थांनी भारतभर ज्यावेळेस भ्रमण केलं, ते सुद्धा पायी पायी, त्यावेळेस त्यांना हजारो माणसं दिसली असतील, हजारो लोक दिसली असतील, त्यांची वागणूक त्यांनी पाहिली असेल. लोक जन्मोत्सव साजरे करतानाही त्यांनी पाहिले असतील. लोक जेव्हा वैकुंठामध्ये जातात तशा अनेक अंत्ययात्रा सुद्धा त्यांनी पाहिल्या असतील. आणि लोकांचं क्षणाक्षणाचं वर्तन जोवर त्यांनी अत्यंत बारकाईने निरीक्षण केलं नसेल तोवर आपल्यासाठी हा सिद्ध मनाचा श्लोकाचा उपलब्धीचा विषय त्यांच्या मनात आला नसेल. मनाच्या श्लोकांनाच मनोबोध असंही म्हणतात. बोध म्हणजे आपल्या मनाला आपल्या ओळखायला हवंय. आणि या पंच ज्ञानेंद्रियांनी भ्रमित झालेल्या आपल्या जगतामध्ये आपण आपल्याच स्वतःच्या अंतःकरणामध्ये काय चाललंय याच्यावर आपला फोकस कमी असतो आणि बाह्य जगतामध्ये आपण जास्त रंगून जातो, गुंगून जातो. पर्यायाने आपली जी निदध्यासना आहे, आपला जो साधनेचा विषय आहे तो कमजोर राहतो. आणि म्हणूनच साधकांना हळूहळू तयार करणं मनाने या मनोबोधाचं एक महत्वाचं उद्दिष्ट असावं. आजच्या श्लोकामध्ये समर्थ सांगतायत, हे मना, तू अगोदर जर का पाहिलंस, मनाने पाहिलंस, डोळ्यांनी पाहणं वेगळं आणि मनाने पाहणं वेगळं बरं का. डोळ्यांनी जे दिसतं त्याच्या खूप पटीने जास्त मनाने पाहिल्यानंतर आपल्याला हे जग दिसायला लागतं. आणि म्हणूनच कदाचित ते सांगतायत मुद्दामून इथे आपल्याला सजग व्हायला, सतर्क व्हायला, शुद्धीवर यायला की मना पाहता सत्य हे मृत्युभूमी. ही जी मृत्युभूमी आहे, हा जो मृत्यू लोक आहे, इथे आपण जन्माला येणं म्हणजे अमरत्वाचा पट्टा घेऊन येणं नाही. इथे प्रत्येकाला मृत्यूला सामोरं जावं लागणार आहे आणि हेच अंतिम सत्य आहे. हे सर्वप्रथम ते साधकाला सांगतायत की तू लक्षात घे रे बाबा की आपण या मृत्यू जगतात आहोत आणि आपल्याला अमरत्व अजिबात नाही. आणि तरी सुद्धा आपण आपल्या मनामध्ये आपल्या ज्या विविध प्रकारच्या आयडेंटिटीज आहेत, आपण ज्या ज्या पद्धतीने या जगताशी स्वतःचा कायम रिलेशनशिपचा विषय सांभाळतो आहोत, त्याबद्दल ते आपल्याला इथं जागृत करतायत की त्या सगळ्या आयडेंटिटीज एक दिवस गळून पडणार आहेत आणि तुला मृत्यूला सामोरं जावंच लागणार आहे. जे जे कोणी जिवंत आहेत आत्ता या क्षणाला, त्यांनी गृहीत धरलेलं आहे का की आपण कायम जिवंत राहणार? हा विषय सगळ्यात महत्वाचा आहे. आणि जर का जिवंत राहणार असू तर आपण फक्त भोगवादी, आपण फक्त पैशाच्या मागं लागायचंय का, आपण फक्त संपत्ती गोळा करायची आहे का, आपण फक्त पुढच्या 7 पिढ्यांची प्रोव्हिजन करायची आहे का, आपण काय करायचंय नेमकं? साधकाने हा जन्म जगत असताना ईश्वराची आराधना, ईश्वराची भक्ती, ईश्वराबद्दलची आपली आस्था आणि आपली रोजची जी कर्म आहेत ती त्या साधनेसह जर का केली तर काय फरक पडू शकतो का, याच्याबद्दलचं हे अवलोकन करण्याचं आव्हान आहे आपल्याला.
आणि म्हणून लक्षात घ्या की जो जो मनुष्य मी मी करतोय तो तो मनुष्य कशामध्ये बिझी आहे? अहंकार जोपासण्यामध्ये, अहंकाराला चुचकारण्यामध्ये बिझी आहे. या घराच्या भिंती पण आपल्याच आहेत हे आपण समजून चाललोय. जेव्हा आपण गेल्यानंतर या भिंतींमध्ये राहणार दुसराच कोणतरी. आपण ज्या रस्त्यांवरून आज चालतो आहे ते रस्तेही माझ्या गावचे आहेत असं आपण सांगतो, ते गावही आपलं राहणार नाहीये. घरातले आपले जे पडदे आहेत ते माझे पडदे आहेत, आपले कपडे माझे कपडे आहेत, आपली सगळी साधनं, कार असो स्कूटर असो, माझे आहेत म्हणून आपण फुशारक्या मारतोय. आणि हा जो ममत्वाचा विषय आहे, या ममत्वाच्या विषयाबद्दल समर्थ रामदास स्वामी आपल्याला उजागर करतायत, सतर्क करतायत, सावध करतायत की बाबा रे, हे सगळं एक दिवस इथं सोडून जायचं. अहो, जगज्जेता होण्यासाठी जो ग्रीक अलेक्झांडर राजा तिथून निघाला तो भारतामध्ये आला आणि भारतामध्येच मृत्यू पावला. तेव्हा त्याच्या अंत्ययात्रेच्या वेळेस त्याचा हात मुद्दाम त्या कफनापासून बाहेर ठेवण्यात आला होता, जो की उघडा होता. लोकांना हे जाणवावं की बंद काहीच राहत नाही, सगळं उपडं पडतं. मृत्यू तुम्हाला सगळं इथेच सोडून द्यायला सांगतो आहे. आणि हे सत्य ज्यांनी स्वीकारलं अशी माणसं या जगतात पाहायला खूप कमी मिळतात. तुम्ही बघितलं असेल, लग्नाची पत्रिका बघितली असेल, आमचे चिरंजीव आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी ची सौका असं आपण पत्रिकेमध्ये लिहिलेलं पाहतो. स्वतःच्या मुलाला चिरंजीव म्हणतात, स्वतःच्या मुलीला चिरंजीवी म्हणतो आपण, स्वतःलाही चिरंजीव समजतो आहोत. केवढा भ्रम आहे हा. आणि हे आपण अगदी बेशुद्ध अवस्थेत भाषेचा पूर्णच्या पूर्ण असाच अनायास उपयोग करत चिरंजीव हे संबोधन स्वतःला लावतोय. पण आपण चिरंजीव आहोत का? का आपल्याला मृत्यू कधी येणारच नाहीये का? हा प्रश्न स्वतःला विचारण्यासाठी आज आपण जे मानतो आहोत आणि आपण जे जाणत नाहीये त्याच्याबद्दल समर्थ थोडंसं आपल्याला जाग करतायत. चिरंजीव हे सर्व ही मानिताती. एखाद्याच्या अंतयात्रेला गेल्यानंतर ती बॉडी जेव्हा त्या अग्नीला आपण समर्पित करतो, त्या ज्वाळा पूर्ण थांबायच्या आत आपण तिथून निघतो, परंतु ते स्मशान वैराग्य एक दिवस, फार तर फार 2 दिवस टिकतं आणि त्यानंतर पुन्हा आपण आपल्या बेशुद्ध अवस्थेत निघून जातो. मृत्यूचे विचार निघून जातात, जीवनाचा संघर्ष आणि जीवनाची दुःख आपण व्यवस्थितपणे पुन्हा एकदा सामोरं जायला स्वतःला ॲज if आपल्या आयुष्यात कधीच मृत्यू येणार नाही अशा पद्धतीने सामोरं जातो.
पण आपण साधनेच्या मार्गावर, आपण आराधनेच्या मार्गावर, आपण आपल्या उपासनेच्या मार्गावर चालतो आहोत का? आणि त्यासाठी आपलं मन आपण शुद्ध ठेवतो आहोत का? त्या सत्याला सामोरं जाण्याचं आपलं धाडस आहे का की आपण या मृत्यू लोकात आहोत आणि एक दिवस मृत्यू जेव्हा येईल तेव्हा काय होणार आहे याबद्दलचं शेवटचं वाक्य आहे, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. आता इथे सांडणे या शब्दाचा अर्थ समजून, तुमच्या हातात जर का चहाचा कप असेल आणि तो सांडला जमिनीवर, तो चहा पुन्हा उचलून कपात टाकता जरी आला तर तो पिण्यायोग्य राहतो का? नाही. परंतु तुम्ही चहा जर का सोडून दिला तर त्याला संकल्प म्हणतो आपण. तर लक्षात घ्या, आपल्या आयुष्यामध्ये आपण सोडायच्या आत, आपण सोडण्याचा विचार आणण्याच्या आत जेव्हा एखादी गोष्ट सांडून जाते, म्हणजे ती हातातनं निसटून जाते कायमची, त्याला सांडून या हा शब्द समर्थ रामदास इथे वापरताय. आणि सजगपणे जर का आपण या शब्दाला व्यवस्थित ग्रहण केलं तर आपल्या लक्षात येईल की अकस्मात सगळं सांडून जाणार आहे, अकस्मात आपल्या हातातनं जीवन निसटून जाणार आहे. माझ्या एका मित्राचे वडील दुपारी झोपेतनं उठले, त्यांनी चहा मागितला, त्यांच्या हातात चहाचा कप आला आणि दुसऱ्या क्षणाला अचानक चहाचा कप उलटा झाला, चहाचा कप खाली पडला, बशी खाली फुटली, सगळं तुकडे तुकडे झाले आणि तो माणूस कलंडलेला होता कायमचा. मृत्यू केव्हा येईल याचा काही भरोसा नाहीये आणि ती मृत्यूची वेळ अनिश्चित असल्यामुळेच त्या मृत्यूचं भय बाळगण्यापेक्षा जेव्हा हे जीवन आहे तेव्हा आपण ईश्वराची भक्ती करावी, ईश्वराची आराधना करावी, उपासना करावी, ध्यान करावं आणि त्या ब्रह्माला आपणच आपल्यामध्ये सामावून घेतलेलं आहे हे आपल्याला माहिती व्हावं. या अत्यंत करुणामयी भावनेने हळूहळू आपल्या मनाची तयारी आपणच करायला हवी, अशा पद्धतीने समर्थ रामदास स्वामी आपल्याला हा श्लोक सांगतायत. पूर्ण श्लोक पुन्हा एकदा ऐका. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. जय जय रघुवीर समर्थ.